भगीरथ दादांनी जे माझ्याबद्दल भाष्य केलं त्याच्यामुळे मला खूप असा मानसिक त्रास झालेला आहे. आदरणीय दादांनी त्या ठिकाणी सांगताना सांगितलं की माझ्या वडिलांबद्दल जर कोण बोलत असेल, मी आदरणीय नानांच्या विचाराचा या ठिकाणी विचार पुढे घेऊन जातोय. आदरणीय नानांचं त्या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक ह्याच्यामध्ये मी त्या ठिकाणी हे करतोय. आदरणीय नानांच्या विचारांनी प्रेरित होऊनच माझं राजकारण चालू आहे. मग त्यांचं म्हणणं मला कळलं नाही की मी नानांबद्दल कधी काय बोललो किंवा नानांच्या बाबतीत, कारण नाना आमचं दैवत आहे मी प्रत्येक ठिकाणी सांगत असताना आदरणीय भगीरथ दादांनी जनतेमध्ये गैरसमज पसरवण्यासाठी ते वाक्य का उच्चारलं हेच मला आत्तापर्यंत कळलेलं नाही. त्या ठिकाणी एका सभेमध्ये मी असं म्हणलो होतो की आदरणीय नानांचे विचार जिवंत ठेवले. मला असं म्हणायचं होतं की आदरणीय नानांचे विचार घेऊन मी काम करतोय, त्या विचाराने प्रेरित होऊन मी काम करतोय. त्यामुळं या ठिकाणी आपल्या माध्यमातून या सगळ्या जनतेला माझी विनंती आहे की दिलीप धोत्रे हा आदरणीय नानांचा विचाराचा पाईक आहे, नानांचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे नाना हे आमचं दैवत होते आणि दैवत राहतील. ज्यावेळेस pandharpur mangalvedha मतदारसंघातली जनता मला सांगेल, कारण नाना हे लोकप्रिय नेते होते आणि नाना सर्व समाजाचे, सर्व जाती धर्माचे होते. नानांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही. आदरणीय नानांनी कधी कुठल्या जाती जातीमध्ये भांडणं लावली नाहीत. आदरणीय नानांनी कधीच काय केलं नाही किंवा आदरणीय नानांनी एका जातीच्या माणसाच्या विरोधात ज-, दुसऱ्या जा-, त्याच जातीतल्या माणसाला बोलवून त्याच्या विरोधात कधी बोलायला लावलेलं नाही. कारण आदरणीय नानाबरोबर मी दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस म्हणजे पंधरा वर्ष नानांच्या मी संपर्कात होतो, सोबत होतो. दुसरा विषय त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी सौ चूहे खाके बिल्ली हाज को चली. पवित्र असा अजमेर ख्वाजा गरीब नवाज वास्तविक पाहता ते राजकारणातून ते भाषणातलं उदाहरण देखील होऊ शकत नाही. सरळ सरळ त्यांनी सर्वांच्या या ठिकाणी भावना दुखवलेल्या आहेत. म्हणजे त्यांना काय म्हणायचं, सौ चुहे खाके बिल्ली हाज को चली म्हणजे हाजला जाणारे सगळी लोक म्हणजे चुहे खाणारे आहेत का, भ्रष्टाचार करणारे आहेत का, त्या ठिकाणी काय चोऱ्या दरोडे घालणारे आहेत का? ह्याचा अर्थ सरळ सरळ त्यांनी पवित्र अशा सर्व देवदेवतांचा देखील त्या ठिकाणी आणि दिलीप धोत्रे दिलीप धोत्रे काय गुन्हेगार आहे? दिलीप धोत्रे काय दरोडेखोर आहे? दिलीप धोत्रेने कधी कोणाला टोप्या घातल्यात? कधी कोणाचे पैसे घेतलेत? कधी कोणाचे पैसे बुडवलेत? कधी कुणाच्या जागेवर अतिक्रमण केले? कधी कुणाच्या भाज बाजूने भाग घेऊन दुसऱ्या लोकांना त्रास दिलाय? मग नक्की दिलीप धोत्रेंनी केलं काय? त्यांचं असं म्हणणं होतं, काल मी ऐकलं की मोका लागला असता, बरोबर आहे त्यांचं म्हणणं. मोका लागायला मी काय गुन्हेगार आहे का? माझ्याकडे माझ्यावर काय गुन्हे आहेत? आता त्या निवडणुकीच्या माहितीतनं तुमच्यासमोर येणारच आहेत दिलीप धोत्रेंवर काय गुन्हे आहेत. माझ्यावर कुठल्याही कसल्याही प्रकारचा गुन्हा दाखल नाही. जे काय गुन्हे असतील ते शेतकऱ्यांसाठी मी जेलमध्ये बसलेलो. एम एस सी बीचा एक गुन्हा आहे, वीज वितरण कंपनीचं कार्यालय त्या ठिकाणी तोडफोड झाली होती, त्याचा एक माझ्यावर गुन्हा आहे. आणि दुसरा गुन्हा मी आदरणीय भगीरथ दादांना तुमच्या माध्यमातून सांगू शकतो इच्छितो आहे की दुसरा गुन्हा जो टिप्परचा दाखल झाला होता माझ्यावर आणि अभिजित पाटील साहेबांवर, त्या गुन्ह्याची स्टोरी मला सांगणं खूप गरजेचं आहे, कारण हे पत्रकार बांधवांना सांगणं खूप गरजेचं आहे आणि आदरणीय दादांना कळणं देखील खूप गरजेचं आहे. कारण का माझ्यावर गुन्हा कधी दाखल झाला? ज्या वेळेस pandharpur जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागली होती आणि त्या निवडणुकीच्या वेळेस दोन pandharpur तालुक्यातले गट, एक पांडुरंग पवार पांडुरंग परिवार आणि विठ्ठल परिवार असे एकमेकाच्या विरोधात निवडणुका लढवत होते. त्यात झालेली निवडणूक माझ्या मते ती निवडणूक दोन हजार सतराला झाली, मार्च दोन हजार सतराची ती निवडणूक आहे, फेब्रुवारी मार्च दोन हजार सतराची. त्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही निवडणूक लढवणार होती आणि त्या पद्धतीची तुम्हाला सगळ्यांना आठवतं आहे की जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका एक पंधरा दिवसाच्या अंतराने दोन्ही निवडणुका होत्या. त्या निवडणुकीच्या वेळेस असं ठरलं की मला एक पार्टी त्या ठिकाणी युतीमध्ये मला त्यांनी निमंत्रण दिलं असताना विठ्ठल परिवाराने आदरणीय दादा असतील, चेअरमन कल्याणराव काळेसाहेब असतील, या लोकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला त्यावेळेस विठ्ठल परिवारावर युतीत घेतलं. आदरणीय महाडिक साहेब खासदार साहेब असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला युतीत घेतलं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला टाकळी जिल्हा परिषद मतदारसंघातली त्या ठिकाणी जागा सोडली.
टाकळी जिल्हा परिषद मतदारसंघ जागा सोडली आणि ती जागा ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रेल्वे इंजिन चिन्हावर सोडली होती, रेल्वे इंजिन चिन्हावर सोडली होती. या ठिकाणी आमचा मासाळ कृष्णा मासाळ पाठीमागे बसला वाटतं, त्या मासाळांची पत्नी ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची टाकळी जिल्हा परिषदमधून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि विठ्ठल परिवाराची उमेदवार होती आणि चिन्ह होतं रेल्वे इंजिन. हे तुम्हाला मी वारंवार सांगतोय, चिन्ह होतं रेल्वे इंजिन. आमच्या विठ्ठल परिवाराच्या उमेदवारांची चिन्ह वेगळी होती, पण मी त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या चिन्हावरच निवडणूक लढवत होतो आणि आदरणीय नानांचा, आदरणीय खासदार मुन्नासाहेब महाडिक, आदरणीय चेअरमन कल्याणराव काळेसाहेब यांच्या आशीर्वादानेच ती निवडणूक आम्ही लढवत होतो. ती निवडणूक लढवत असताना त्या ठिकाणी एकास एक उमेदवार झाले टाकळी जिल्हा परिषद मतदारसंघातनं आणि त्यावेळेस प्रचंड असा दबाव आला होता, प्रचंड दबाव तंत्राचा त्या निवडणुकीमध्ये वापर चालू झाला होता आणि तो वापर चालू झाला असताना भगीरथ दादा त्यावेळेस कासेगावमध्ये निवडणूक लढवत होते जिल्हा परिषदेची. आमच्यावर प्रचंड दबाव होता. एवढ्या सगळ्या दबावाला झुगारून, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांनी जर माघार घेतली तर समोरच्या पक्षाचा उमेदवार हा बिनविरोध होणार होता, कारण सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी अर्ज मागे घेतले होते. फक्त समोरचे उमेदवार आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार, दोनच उमेदवार त्यावेळेस निवडणुकीच्या रिंगणात होते. प्रचंड दबाव आला, दबावाला आम्ही बळी पडलो नाही, दबाव झुगारला नाही. आणि ज्या वेळेस काही लोकांच्या लक्षात आलं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार आता या ठिकाणाहून लढतोय, त्यावेळेस उमेदवारी अर्ज काढायची मुदत तीन वाजता होती. उमेदवारी अर्ज काढायची मुदत तीन वाजता असताना तीन वाजेपर्यंत आमच्यावर प्रचंड दबाव होता, आमच्या उमेदवारावर दबाव होता. आम्ही सगळेजण त्या ठिकाणी, मी सगळ्यांना सुरक्षित ठेवलं होतं आणि आम्ही कुणाच्याही दबावाला बळी पडलो नाही. तीन वाजता अर्ज काढायची मुदत संपली आणि त्या ठिकाणी टाकळी जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक लागली आणि निवडणुकीत फक्त एकास एक लढत होती. दोनच उमेदवार मैदानात होते, तिसरा उमेदवार मैदानात नव्हता. एक उमेदवार होता भारतीय जनता पार्टीचा कमळ चिन्हावर आणि दुसरा उमेदवार होता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रेल्वे इंजिन चिन्हावर. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस उमेदवारी अर्ज मागे घेतला नाही, निवडणूक लागली आणि सगळ्यांच्या लक्षात आले की या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार या टाकळी जिल्हा परिषद गटातून निवडून येतोय, रेल्वे इंजिन या ठिकाणी निवडून येतोय, हे ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस एक खोटा गुन्हा दाखल करून ताबडतोब आम्हाला त्या दिवशी रात्री दहा वाजता खोट्या गुन्ह्यात अडकवलं गेलं की जो विषय तीन महिन्यापूर्वीचा होता, किरकोळ विषय होता, घटना घडून गेली ती तीन महिन्यापूर्वीची, ज्यामध्ये आमचा कसलाही काही काडी मात्र संबंध नव्हता. परंतु तीन महिना घटना घडल्या, तीन महिन्यापूर्वी घटना जी घडली होती ती घटना निवडणुकीचा अर्ज काढायच्या दिवशी, आता दिलीप धोत्रे उद्या सकाळपासून, आणि त्या दिवशी विशेष म्हणजे शंभू महादेवाला कोर्टीला त्यावेळेस चार वाजता नारळ फोडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रचाराची सुरुवात होती आणि त्या ठिकाणी प्रचाराच्या नारळाचा शुभारंभ आदरणीय आमदार भारत नाना भालके साहेब, आदरणीय कल्याणराव काळे साहेब यांच्या हस्ते नारळ फोडून त्या ठिकाणी त्या उमेदवाराचा प्रचाराचा शुभारंभ करायचा होता. तीन वाजल्यानंतर सव्वा तीन वाजता आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलं गेलं आणि त्या ठिकाणी आम्हाला थांबवून ठेवण्यात आलं. त्याच्यानंतर आदरणीय भारत नानांनी त्या ठिकाणी कल्याणराव काळे साहेबांनी आम्हाला फोन केले, त्यांना सांगितले की असा असा विषय झाला आहे. आता साहेब म्हटलं तुम्ही नारळ फोडा, आम्ही पाठीमागटनं येतो. त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, आमचे उमेदवार त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी प्रचाराचा नारळाचा शुभारंभ करून प्रचाराला सुरुवात झाली. आणि त्याच्यानंतर त्या दिवशी रात्री दहा अकरा वाजता मला अटक करण्यात आली आणि मला अटक करून त्या ठिकाणी निवडणूक होईपर्यंत, निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत मला त्या ठिकाणी जेलमध्ये राहावं लागलं आणि निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी माझा जामीन झाला. त्या ठिकाणी तुम्ही तपासून बघू शकताय की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला दहा हजारपेक्षा जास्त मतं पडाली पडली होती आणि ते चिन्ह होतं रेल्वे इंजिन, ते चिन्ह होतं रेल्वे इंजिन आणि ह्या रेल्वे इंजिनला दहा हजारापेक्षाही जास्त मतं पडली होती. मी आत होतो, मी आत असल्यामुळं आमचा उमेदवार, त्याची मिसेस, आमचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते अतिशय टेन्शनमध्ये होते. प्रचाराच्या सभा करायच्या का बापूचं बघायचं का, या सगळ्या गोष्टी टेन्शनमध्ये होते. आणि त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराचा फक्त दीड हजार मतांनी पराभव झाला होता, फक्त दीड हजार मतांनी. हे सगळे तुम्ही कागदपत्रे माहिती घ्या. दोन हजार इलेक्शन, जिल्हा परिषद इलेक्शन दोन हजार सतरा टाकले की तुमच्यासमोर सगळी आकडेवारी इथे आहे. दीड हजार मतांनी मनसेच्या उमेदवाराचा पराभव झाला होता. दिलीप धोत्रे जर त्या ठिकाणी बाहेर असला असता तर तुम्हाला सांगायची गरज नाही, या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार विजयी झाला असता. आणि त्यामुळं त्यावेळेस पंचायत समितीमध्ये विठ्ठल परिवाराचा त्या ठिकाणी पराभव झाला होता. त्यामुळं मी आदरणीय दादांना तुमच्या माध्यमातून सांगू शकतो की दिलीप धोत्रेंनी असे कुठले गुन्हे केलेले नाहीत की मला मोका लागायला. आता ह्या सारावरनं आदरणीय दादांनी ओळखायचं आहे की दिलीप धोत्रेला अटक कधी झाली, तक्रार कधीची होते आणि त्याच्यानंतर निवडणूक कशा पद्धतीने झाली आणि दिलीप धोत्रे आणि दिलीप धोत्रेची सगळी लोक कार्यकर्ते ते कुणाला मदत करत होते, हे आदरणीय दादांनी कृपया तपासून पाहावं. कारण आदरणीय दादा हे आपले नेते आहेत, विठ्ठल परिवाराचे नेते आहेत. त्यामुळं आदरणीय दादांनी ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता. अजून ज्या वेळेस माझी उमेदवारी जाहीर झाली, आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी ज्यावेळेस माझी उमेदवारी जाहीर झाली केली, त्याच्यानंतर देखील मी या सगळ्या नेते मंडळींना त्या ठिकाणी फोन करून त्या ठिकाणी सगळ्यांना मी कल्पना दिली होती. आदरणीय कल्याणराव काळेसाहेब चेअरमन साहेब यांच्या वाढदिवसाला त्या ठिकाणी मी उपस्थित होतो. त्या ठिकाणी माझ्या सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या होत्या. त्यामुळं आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे की pandharpur मेळा mangalvedha मतदारसंघातील जनतेला दिलीप धोत्रे काय आहे आणि कालचे झालेले जे माझ्यावरचे आरोप होते ते आरोपाचे जे काय मी आत्ता उत्तरं दिलेले आहेत.